नमस्कार मंडळी, सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता आपल्या पाठीमागं आपण बांधलंय शेड आपल्या गायसाठी. पावसाळ्यामध्ये निवारा जडीमध्ये फायदा होणार आहे ह्याचा. पोटाच्या बाजूला आहेच, ते पण दाखवतो. ते पण कसं बांधलंय ते पण दाखवणार आहे, कसं त्याचं वापर होणार आहे ते पण सांगणार, आणि त्याला कसं कसं बांधलंय, येळून कुठं कुठं बांधलंय, वरून चावळ कसं बांधलंय संपूर्ण दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडीओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघा व्हिडीओ शेवटपर्यंत.
पहिले तर बघून घ्या मित्रांनो, ह्या पद्धतीनं असं स्ट्रक्चर आहे सगळं. आपण लाकडी मिडी सगळ्या रावल्यात. वरून बघू शकता आपल्या बोरची जी पाईप आहेत निघालेली त्याचा वापर केला. दोन पाईपाची आड्याची जी ही ते आपण केलेली. इथं आतमध्ये बघू शकता, इथं दोन्ही पाईपाचा जॉईंट इथं आलेला आहे, बघू शकता ना, आतमधून असं दिसतंय हे. तर कमी खर्चामध्ये आपल्या शेडची निर्मिती ह्या पद्धतीनं केली. बघू शकता आपली गाय मस्त खायला लागली. आता सध्या पण पाऊस होता, थोडा वेळ झालं, आधी थेंब आली तर तितका काही आज पाऊस नाही. तर चला बघू शकता हे असं बांधले. तर एक एक सांगतो तुम्हाला. मेन मुद्दा म्हणजे बघू शकता हे भरमादात अशा उंच दोन मेढी रावलेल्या आहेत, इथे एक आणि तिकडल्या कडीला एक दिसते तुम्हाला. आणि कडीच्या मेढी खुज्या आहेत, एक दोन, तिकडे एक तीन, आणि इकडून पण तिकडून एक, इथे एक दोन, इथे एक तीन, अशा तीन इकडून तीन इकडून सहा, आणि ह्या दोन मधल्या आठ अशा मेढी झालेल्या आहेत. आणि ही आपले दोन जे बोरचे पाईप आहेत ते बोरचे पाईप दोन टाकलेले आहेत असे जॉईंट देऊन तिथं मधी, आणि मध्ये काही दुसरा पुन्हा मेड लावलेला नाही. तर इकडून एक तिकडून एक असे दोन मेड लावलेत आणि ह्याच्यामध्ये दोन जनावर आपली आरामात बसू शकतात. बघू शकता लांबून थोडंसं दाखवतो तुम्हाला, बघू शकता ह्या पद्धतीनं आपला कोटा झालेला आहे. तर थोडं मध्ये बाहेरून पण दाखवतो. तर मधून बांधी कशी केली तर तुम्हाला दाखवतो पहिले. तर बघू शकता इकडं. तर हे मेन आपला आडू, आणि ह्या आडूला पण इथं पहिले बांधून घेतले. हे बघू शकता इथं तारानं, ही बघू शकता इथं तार दिसते तुम्हाला. ही हे अशा पद्धतीनं पकडीनं आवळून इथं फेटा घेऊन टाकलेलं आहे. तर बघू शकता तिथं एक बांधाटी, तर दोन बांधाट्या, तीन बांधाट्या, चार, एकूण चार, आणि इकडल्या साईडनं एक, इकडे दोन, तीन, चार, पाच, इकडून पाच आणि इकडल्या साईडनं चार, पाच आणि चार नऊ बांधाट्या झालेल्या आहेत. कारण इकडल्या साईडला जे आहे का तर इकडल्या साईडला थोडंसं जास्त जागा आहे आणि समोरच्या साईडनं थोडी कमी जागा आहे, बघू शकता. तर असं पण तुम्हाला दिसतंय, इकडल्या साईडला जास्त जागा आणि इकडल्या साईडला थोडी कमी जागा आहे. तर थोडंसं इकडून पण दाखवतो तुम्हाला, बघू शकता हे अशा पद्धतीनं बांधी केली, हे बघू शकता.
ही सगळं प्रत्येक जागेवर असं बांधले. आणि ही वरून घेतलेली तर आपण जी साडीची दावे केली ती बघू शकता. इकडून दाखवतो तुम्हाला असं म्हणजे दिसेल, बघू शकता हे साड्याची दावेत सगळे. आणि ताराची बांधाटी पण एक घेतलेली, म्हणजे आपले लोखंडाचं जी सळे ती पण बांधलेली एक, कारण कमी पडलं होतं म्हणून. तर तुम्हाला बाहेरून दाखवतो कसं बांधलं ती, बघू शकता. ही ह्या पद्धतीनं बांधले बघा. ते एक आडवं दोन तीन, तर तीन ह्या पद्धतीने असे बांधलेत. आणि असे उभे एक, तिथे एक दोन आणि तिकडल्या कडल्या एक तीन, असे तीन इकडून बांधलेले आहेत. म्हणजे तीन आडवे आणि तीन उभे असे दावे बांधलेले आहेत. आणि आतमधून तुराटे लावले आहेत, वरून चव्हाळ टाकलेले. आणि बघू शकता असं पाणी काढून दिलेले साईडला. तर मधून पण बघू शकता तुराट्यामधून थोडंसं चव्हाळ पण दिसतंय वरी, तेवढे दाट लावलेले नाहीत, फक्त आपल्या चव्हाळ्याला थोडासा आधार होईल या हिशोबानं बांधलेले आहेत. तर तुम्हाला इकडून पण दाखवतो बाहेरून. तर बघू शकता ह्याच्यामध्ये दोन आपले जनावरं बसणार आहेत. तर इकडल्या साईडनं पण बघू शकता कसं बांधलेलं आहे. ह्या का एक, तिथे एक दोन, तिथे एक तीन असे बांधले आहेत. आणि एक दोन तीन चार असं चार पाच जागे इकडून पण बांधलेले बघू शकता. आणि इकडून पण असं चार पाच जागेवर बांधलेले बघू शकता, असं दिसतंय तुम्हाला. म्हणजे तीन जागेवर असं, तीन जागेवर असं, तर म्हणजे चार जागेवर असं इकडून तिकडे टाकलेले आणि तीन जागेवर असं बांधलेले. तर ह्या पद्धतीनं असं बांधलेले आणि पाणी सगळं बाजूला काढले. तर मित्रांनो ह्याचा झाडीमध्ये आपल्याला फायदा होणार आहे. बघू शकता आतमध्ये आलं की गार गार सगळं वाटतंय व्यवस्थित असं सगळं. आणि आपली गाय पण व्यवस्थित बसते मध्ये, बघू शकता. हे ह्याच्यामध्ये दोन जनावरं बसू शकतात मित्रांनो, कारण दहा फुटाची हे आपण वरी जी अँगल वापरलेला आहे बोरची नळी, तर ती वीस फुटाची, तर थोडंसं तिकडून साईडला राहिले, इकडून थोडंसं साईडला राहिले, तर मध्ये जवळजवळ अठरा फुटाच्या आसपास सतरा फूट तर नक्कीच होणार. तर सतरा फुटात दोन जनावरं आरामात बसू शकतात. आणि आपली गाय पण बघू शकता ही एच एफ क्वालिटीची, तर हिला बसण्यासाठी केलं आहे. आणि तिकडं पण आहे आपला शेड पत्र्याचा, तर तिकडं पण गच्ची बिच्ची सगळी केलेली. आणि ह्याच्यात काही गच्ची नाही केलेली, कारण हे टेम्परवारी कोठा केलेला आहे आपला, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये गच्ची काही केलेली नाही. बघू शकता मित्रांनो हे तुराट्याचं हे सगळं करून हे केलेले, कारण बाकीचं तर ह्याला वापरणं शक्य नाही. कारण कसं आहे की जास्त जर दाठ्याला तुराट्या काही जर लावल्या तर आपल्या ह्या चव्हाळ आहे का, तर ह्याला आतमध्ये उंदरं जाऊन चव्हाळ्याला नुकसान करतात. त्याच्यामुळं आपण ह्याला काही बाकीचं लावलं नाही. आणि बघू शकता बांबू आपले जी बांबू आहेत तर त्या बांबूचा वापर केलेला आपण, जेणेकरून मोडू नये बाकीचं काही, म्हणजे व्यवस्थित सगळं शेड आपलं राहावं त्यासाठी बांबूचा सगळा वापर केलेला. जे बंदाट्या किंवा आडवे उभे टाकायची लाकडं तर कमी जास्तीला असं लिंबाचे पण टाकले आहेत. नवीन आताच लिंब तोडला होता त्याची. आणि खालून बघू शकता इकडं आपलं जी शेतामध्ये कॅकताट असते त्याचा बांबू इकडून टाकलेला आहे. आणि इकडून म्हणलं तर आपलं जी शेतामध्येच सुबाबळ असते तर ह्या पद्धतीनं बघू शकता इथं सुबाबळ आहे आपली ही उभी. तर अशी सुबाबळ तोडून इकडल्या साईडनं पण टाकली. आणि ही मेड पण बघू शकता सुबाबळीचीच आहे, तर वली आहे, त्याच्यामुळं वल्यापणी जर लावली का तर ती फुटू पण शकते. बघू शकता इथं ह्याला कोंबारी पण आलेत, हे तुम्हाला दिसते तिथं, हे बघू शकता इथं. तेवढं काही दिसत नाही, परंतु बघू शकता आता दिसायला इथं कोंबारा पण आला ह्याला. तर ह्याला फटे पण येऊ शकते मित्रांनो. तर इकडं वरी पण बघू शकताय असं फुटलंय. तर ह्याला आता पाला येणार आणि आपली मेड ही परमनंट राहणार. तर बघू शकताय गायीसाठी आपल्या म्हणजे निवारा एकदम व्यवस्थित असं कमी खर्चामध्ये केला आहे. ह्याला खर्च काहीच नाही, चावळा आपलं घरचंच होतं सगळं आणि लाकडं पण सगळे घरचेच आहेत. तर ह्याला काहीच खर्च नाही, फक्त एक तार आणली होती दोन एक दीड किलो, आणि त्या तारांना सगळं व्यवस्थित असं गुंफून हे करून सगळं व्यवस्थित करून ठेवलं. तर ह्या पद्धतीने तुम्हाला स्ट्रक्चर दिसतंय, बघू शकता हे व्यवस्थित असं सगळं झालं आहे. आणि आभाळ पण बघू शकता भरपूर आलेलं आहे. त्यासाठी आपण हे निवारा केला आहे. आणि बाकीचा निवारा तर आपला हे एक साईडनं बघू शकता आठ पत्राचं निवारा आहे, आतमध्ये गच्ची पण केलेली, सगळंच केलेलं. आणि तुम्हाला आता कोठेचा व्हिडीओ पाहायला बी दाखवलेला आपण. तर हे होता आजचा व्हिडीओ. कारण म्हणलं कमी खर्चामध्ये कोणाला शेड जर करायचं असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही शेड करू शकता मित्रांनो. ह्याला काहीच खर्च नाही, सगळं आपलं घरचंच आहे. येळू लाकडं फक्त आणलं आहे आपण, तार तुराट्या पण घरच्याच आहे, चवळ पण घरचंच आहे, त्याला गेल्या वर्षी पैसे दिलेले आहेत, परंतु सगळं घरचंच आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही पण आपला कोटा करू शकता.
तर मित्रांनो तुम्हाला व्हिडीओ कसा वाटला ते कमेंट करून आपल्याला नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच तुमच्या ह्या शेतकरी भावाचे व्हिडीओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान जय हिंद जय महाराष्ट्र.